Loksabha निवडणुकीत अधिकाधिक मतदान व्हावं म्हणून महायुतीच्या वतीने बुधवारी सायंकाळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली रोड शो रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात कॅम्प पाच नेताजी चौकातून करण्यात आली. त्यानंतर व्हीनस चौक, मुख्य बाजार क्रमांक चार मार्गे ओटी विभागात रॅलीची सांगता झाली. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ओटी विभागात उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. यानंतर कॅम्प क्रमांक तीन छत्रपती शिवाजी चौक येथून पुन्हा एकदा रॅलीला सुरुवात करण्यात आली आणि फर्निचर मार्केट, नेहरू चौक, गजानन मार्केट, श्री चौक, एक नंबर बस स्थानक व शेवटी देवाच्या मंदिरात दर्शन घेऊन रॅली काढण्यात आली. सेंचुरी कंपनी समोर वसले होते. या रॅलीत शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी, अजित गट, आरपीआय, मनसे, साई पक्ष आणि टीम दोस्ती यांच्या आघाडीतील टीम ओमी कलानीचे सर्व कार्यकर्ते आणि अधिकारी उपस्थित होते.
हमारे व्यापारियों के साथ हमारे व्यापारियों के साथ शिवसेना, आरपीआई, साई पार्टी, टीओके सभी के सब नेता साथ में है मन से. खास करके खास करके हमारे आरपीआई के लोग संतोष आकाश सोनावणे, संतोष यादव, बन्नू भाई, बहोर यादव और सभी के सब भगवान भालेराव के अध्यक्षता में राजू भाई, सबके सामान्य जेलवाल, दादू भाई दादू भाई आकाश आकाश सोनावणे, यादव जी, सबके सब भालेराव जी के भगवान भालेराव जी के अध्यक्षता में सबके.
है शिव सैनिक वही जिसके रग रग में भगवा है. मेहनत से सपनों के द्वार सारे खोलता है, आश्वासन नहीं बंदा काम से ये बोलता है. इसलिए, हाँ हाँ इसलिए अपनी जनता श्रीकांत शिंदे के साथ है. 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 गाँव गली शहर में रोजाना जाना है, अलग से भी अलग ऐसा रिश्ता ये पुराना है. विजन इसका भारी सारी जनता के लिए, टॉप वाला एजुकेशन गरीबों को मिले. दिन रात काम ये तो डेली वाला रूटीन है, बोलने को इजी लेकिन ऐसे जीना कठिन है. मिले एक बार उसे पहचाने वो दूर से, जाए जहां होगा जयकारा चारों ओर से. बोले जो करे ऐसा नेक बंदा है, नेता है, फिर भी उसमें कार्यकर्ता जिंदा है. इसलिए, अरे इसीलिए है जनता श्रीकांत शिंदे के साथ है, जनता श्रीकांत शिंदे के साथ है, जनता श्रीकांत शिंदे के साथ है. ट्रीटमेंट फ्री ऐसा हॉस्पिटल दिया, युवाओं के फ्यूचर का जिम्मा उसने लिया. सही बात, शहरों की लाइफलाइन ट्रेन है, ट्रैक पार करने का प्रॉब्लम ये मेन है. पब्लिक रहे खुश ऐसा डिसीजन लिया, दनादन ओवर ब्रिज का काम कर दिया. रोड रास्ते ब्रिज बने, दौर आया नया, बिना बोले टाइम पे हर काम किया. गड्ढे हुए गायब सारे, रोड एकदम क्लीन है. पब्लिक बोले श्रीकांत साहब वाह क्या सीन है. किसी के साथ भेदभाव नहीं किया, जात पात ऊंच नीच का सवाल हटा दिया. गरीबों के घर जाए जैसे अपना घर है, जाने उनका दर्द उसको सबकी खबर है. भक्त है ये भक्ति का सम्मान किया, शिव जी के मंदिर ने रूप नया लिया. मेहनत से सपनों के द्वार सारे खोलता है, आश्वासन नहीं बंदा काम से ये बोलता है. इसलिए अपनी जनता श्रीकांत शिंदे के साथ है, जनता श्रीकांत शिंदे के साथ है, जनता श्रीकांत शिंदे के साथ है, जनता श्रीकांत शिंदे के साथ है.
ताईची निशाणी, आईची निशाणी, काकाची निशाणी, काकीची निशाणी, अजून कोणाची? सगळ्यांची निशाणी, बाळासाहेबांची निशाणी, शिंदे साहेबांची निशाणी, नरेंद्र मोदी साहेबांची निशाणी, धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. तीन नंबरवरती धनुष्यबाण येणार आहे, तीन नंबरवरती. ठीक आहे, वरून एक दोन तीन, तिसऱ्या नंबरवरती तीन नंबरवरती धनुष्यबाण आणि यावेळेस हॅट्रिक, बरोबर. तर सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद. इथे इथे राजेंद्रजी चौधरी असतील, या ठिकाणी डॉक्टर बालाजी किनीकर असतील, या ठिकाणी कुमारजी आयलानी आहेत, त्याचबरोबर लांडगे साहेब आहेत, त्याचबरोबर बोडारे साहेब आहेत, अरुणजी आशान आहेत, गंगोत्रीजी आहेत, शेरी लुंड आहे, त्याचबरोबर आपले लीलाताई आशान महापौर आहेत, त्याचबरोबर टीओकेचे सगळे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर रमेशजी चव्हाण तिथे गर्दीमध्ये उभे आहेत, त्याचबरोबर सचिन कदम तिथे आहे गर्दीमध्ये, मनसेचे अध्यक्ष कुमारजी आयलानी तिथे हात दाखवत आहेत. अजून कोण आहे? सुर्वेजी आहेत, यशस्वी नाईक माजी महापौर इथे आहेत, त्याचबरोबर भानुशाली मॅडम इथे उपस्थित आहेत,
किशोर वनवारी,
किशोर वनवारीजी त्या तिथे उपस्थित आहेत. किशोरजी सबका धन्यवाद. अभी नेक्स्ट हाफ जमनू पुरस्वानी जी आहेत. तर सगळ्यांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आज उत्साह, हा जल्लोष जो आहे पूर्ण वीस तारखेपर्यंत घेऊन जायचं सगळ्यांनी असा विक्टरी. छत्रपती शिवाजी महाराज की, जय भवानी, जय भवानी. नरेंद्र मोदी साहब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस साहब आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी. धन्यवाद.